Anjali किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवतोय मस्त असे गाजर आणि बटाट्यापासून मस्त व्हेज पकोडे बनवते. तर इथं मी इथं साहित्य घेतले बघा, सांगते. तर इथं आपण एक बटाटा मस्त साल काढून घेतलेला आहे मोठा, 2 गाजर घेतलेत आपण साल काढून. इथं कोथिंबीर घेतली आपल्याला, ही मस्त ताजी कोथिंबीर आहे. तळण्यासाठी तेल लागणार आहे आपल्याला. कॉर्नफ्लॉवर घेतले आपण इथं 2 चमचे भरून. इथे मी हिरव्या मिरचीचं वाटण घेतले, जिरे, मिरची, लसूण, आलं, हळद घेतली आपण 1 चमचा, अर्धा चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठ. तर सगळ्यात आधी आपण गाजर खिसून घेतोय. गाजर आणि बटाटा हे दोन्ही पण मस्त खिसून घेतलेत, बघू शकताय तुम्ही. पण हे छान बटाटा आणि गाजर खिसून घेतले. तर हे छान असं पाण्यात टाकून देऊया जरा. पाण्यात टाकून मस्त ह्याला आपण आता पिळून कोरडं करून घेणार आहे. अशा पद्धतीने मस्त ह्याला आपण मोकळं करून घेऊया. आता हे छान आपण पाण्यातनं काढून घेतले, ह्याला एकदा परत आपण असं कट करून घेतोय.
हात कापला.
आता हे छान आपण बारीक कट करून घेतलंय सगळं. आता टाकते कोथिंबीर, हे टाकूया थोडीशी हळद, थोडंसं लाल तिखट टाकते मी, आणि हा हिरव्या मिरचीचा जो ठेचा आहे तो थोडा टाकते याच्यामध्ये. कॉर्नफ्लॉवर घेतलाय आपण साधारण 3 चमचे, मीठ टाकते चवीनुसार. मस्त आता हे छान आपण एकजीव करून घेऊया. आपल्याला जर कॉर्नफ्लॉवर कमी पडला तर तुम्ही टाकू शकता याच्यामध्ये.
आता आपलं हे मिश्रण छान भिजेपर्यंत आपण तेल तापायला ठेवूया. इथं तापायला ठेवलं इकडं. आणि आपलं हे पकोड्याचं पीठ पण मळून झाले असं मस्त. त्याचे गोल करून घेऊया. मस्त तेलात सोडून देऊ. गॅस बारीकच ठेवला आहे आपण, कारण की पूर्ण आतपर्यंत आपले हे पकोडे छान भाजले गेले पाहिजेत. आपण सगळे हे मस्त असे गोल करून टाकूया.
लाडू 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 लाडू
अशा प्रकारे सगळे आपण हे पकोडे मस्त असे तळून घेऊया.
रागावल्याने असं करतो.
अशा पद्धतीने ह्याला मस्त आपण उलटे पालटे करून घेतोय. अशा प्रकारे मस्त आपले बघा हे व्हेज पकोडे तयार झालेत. चांगले ह्यांना आपण कडक होईपर्यंत तळून घेतलेत. आता आता आपण इथं काढायला घेतोय. पद्धतीने सगळे पकोडे मी पटकन तळून घेते. आता पद्धतीने आता आपले हे पकोडे तळून झालेत. बघू शकता तुम्ही, मस्त कुरकुरीत झालेत. दिसतायतच आपल्याला किती कुरकुरीत झालेत ते. बघू शकता तुम्ही, मस्त आपले पकोडे तयार झालेत अशा पद्धतीने, अगदी कलरफुल दिसतात. मस्त आपले हे गाजर आणि बटाट्यापासून मी हे पकोडे तयार केलेत. खूप छान झालेत, कुरकुरीत झालेत. बघू शकताय, गरम आहेत खूप. तर तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.
आता अप्रतिम अप्रतिम मस्त.